नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. फ्रान्सचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी जर्मनीमध्ये दाखल. मेक इन इंडिया उपक्रमात सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं जर्मन उद्योजकांना आवाहन. मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी निवडणूक आयोगातर्फे विशेष शिबिर मोहिमेला आजपासून सुरुवात. अझलन शाह हॉकी स्पर्धेचं विजेतेपद न्यूझीलंडकडे, भारताला कांस्य पदक. विश्वचषक नेमबाजी स्पर्धेच्या 100 मीटर एअर पिस्तूल प्रकारात जीतू रायला कांस्य पदक. आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीची शक्यता, कोकणातही पाऊस पडण्याचा अंदाज. सविस्तर वृत्त. 3 दिवसांचा फ्रान्स दौरा यशस्वीपणे आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जर्मनीत व्हॅनोव्हरला पोहोचले. विमानतळावर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. भारत आणि जर्मनी दरम्यान आर्थिक आणि औद्योगिक सहकार्य वाढवणं हा पंतप्रधानांच्या व्हॅनोव्हर भेटीचा मुख्य उद्देश आहे. जर्मन कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच उद्योजकांची मोदी यांनी भेट घेऊन त्यांना मेक इन इंडिया कार्यक्रमात सहभागी व्हायचं आवाहन केलं. मोदी यांनी आज व्हॅनोव्हरच्या महापौरांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरणही आज मोदी यांच्या हस्ते झालं. पंतप्रधान मोदी व्हॅनोव्हर इथल्या व्यापारी मेळ्याच्या उद्घाटन समारंभाला जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांच्यासोबत उपस्थित राहणार आहेत. भारत यंदा या मेळ्याचा भागीदार देश आहे. या प्रदर्शनात भारतातल्या 300हून अधिक कंपन्या सहभागी झाल्या आहेत. कोल्हापुरातल्या टोलबाबत सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असून या संदर्भात 31 मे पर्यंत निर्णय घेतला जाईल असं सहकार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
कोल्हापूरचा टोल हा खूपच सेन्सिटिव्ह विषय आहे. थोडा मुंबई एंट्री पॉईंट आणि मुंबई पुणे सुपर एक्सप्रेस हायवेपेक्षा वेगळा आहे, त्यामुळे त्याची एक वेगळी समिती राज्याचे सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमली आणि तोही निर्णय आम्ही 31 मे पर्यंत करणार कोल्हापूरचा. याचा अर्थ 1 जूनला ही जी आम्ही 65 नाक्यांची घोषणा केली त्याच्याबरोबर कोल्हापूरच्या 9ची सुद्धा घोषणा आणि इम्प्लिमेंटेशन 1 जूनपासून होईल. मुंबई एंट्री पॉईंट आणि मुंबई पुणे सुपर एक्सप्रेस हायवे ह्यासाठी महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकामाचे सेक्रेटरी आनंद कुलकर्णींच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती केली आणि त्या समितीचा रिपोर्ट 30 जुलैपर्यंत येईल, ज्यावेळेला पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनात मुंबई एंट्री पॉईंट आणि मुंबई पुणे सुपर एक्सप्रेस हायवेचा सुद्धा काही ना काही सकारात्मक निर्णय आम्ही करू.
दरम्यान भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची बैठक येत्या 4, 5 आणि 6 मेला कोल्हापुरात आयोजित करण्यात आली असल्याची माहितीही पाटील यांनी यावेळी दिली. मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी आणि आधार कार्ड क्रमांकाची मतदारांच्या छायाचित्र ओळखपत्राशी सांगड घालण्याकरता आज देशभरातल्या सर्व विधानसभा मतदारसंघात केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मतदार याद्या बेनचूक आणि विश्वासार्ह करणं हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. या मोहिमेमुळे छायाचित्र ओळखपत्रांच्या अनेक प्रती काढण्याला आळा बसेल. 15 ऑगस्टपर्यंत दर महिन्याला अशी शिबिरं घेण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्याची विकासाच्या मार्गावर दमदार आगेकूच होईल असा विश्वास शिवसेना नेते आणि खासदार राहुल शेवाळे यांनी व्यक्त केला. सोलापूर इथल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
केंद्राच्या ज्या उत्पन्नाचा जो हिस्सा आहे तो यापूर्वी 32% राज्य सरकारला मिळायचा, तर तो 14वा जे फायनान्स कमिशन आपल्या वित्त आयोगाने ज्या सूचना केल्या होत्या की 2-3% त्यात वाढ करायला पाहिजे, पण ती 2-3% वाढ न करता केंद्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि 10% वाढ केलेली आहे. 32%च्या जागी 42% झालेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांना 3-4% त्या इतर ज्या योजना आहेत त्याच्यात असं मिळून साधारण 60 ते 62% केंद्राच्या उत्पन्नाचा हिस्सा आता राज्य सरकारला मिळालेला आहे. त्यामुळे राज्याची जी आर्थिक परिस्थिती काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात जी खराब झाली होती ती सुधारण्याच्या दृष्टिकोनातून केंद्राकडून आता भरीव आर्थिक सहाय्य मिळत आहे. त्यामुळे ह्या वेळचा जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सामान्य जनतेला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यात आलेला आहे.
दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि कर्जाच्या चक्रात अडकलेल्या पीडित शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करत भरपाईसाठी आधीचा 50% नुकसानीचा निकष 33% आणण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नरेंद्र मोदी सरकारनं घेतला आहे. तसंच नुकसानीची दीडपट भरपाई देण्याची घोषणाही पंतप्रधानांनी नुकतीच केली. राज्यातल्या शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
अवेळी येणाऱ्या पावसामुळे जे शेतीचं नुकसान होत होतं, पूर्वी 50% ज्यावेळेस शेतीचं नुकसान झालं त्यावेळेस नुकसान भरपाई मिळत होती, परंतु आता मोदी शासन काळात 33% जरी नुकसान झालं शेतीचं तरी मुआवजा मिळतो, नुकसान भरपाई मिळते. हे शासनाचं पाऊल वाखाणण्याजोगे आहे.
अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान होऊ राहिले त्याला पूर्वीच्या सरकारमध्ये 50% नुकसान झाल्यानंतरच नुकसान भरपाई भेटायची, पण आता मोदी सरकार आल्यापासून या 33% सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटू राहिली.
कृषी क्षेत्राला ऊर्जितावस्था कशी देता येईल तसंच शेतीचं नियोजन आणि सुविधा या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी कृषी विषयाचे अभ्यासक पत्रकार सुबोध रणशेवरे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सुबोधजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये कृषी क्षेत्राला खूप महत्त्व आहे, पण कृषी हा व्यवसाय फायदेशीर होईल यासाठी काय करायला हवं असं वाटतं?
आपण जगाला अगदी अभिमानाने सांगत असतो की आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून गणला जातो आणि जेव्हा आपण असं म्हणतो की 70% लोकांची उपजीविका ही कृषी अर्थात शेती या व्यवसायावरतीच अवलंबून आहे. आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जेव्हा या क्षेत्राकडे बघतो तेव्हा कोणत्याही व्यवसायासाठी जे प्राथमिक घटक महत्त्वाचे असतात, शेती या व्यवसायासाठी आपण प्राथमिक घटकांचा विचार केला तर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जमीन. त्या जमिनीचा पोत कसा आहे, कस कसा आहे आणि त्या जमिनीचा पोत किंवा कस हा त्या स्थानिक स्तरावर कृषी विज्ञान केंद्राचे जे कृषी वैज्ञानिक आहेत त्यांच्याद्वारे तपासला जावा आणि ती जमीन त्या भौगोलिक रचनेशी सुसंगत आहे का, पोषक आहे का, हा पहिला घटक झाला. दुसरा महत्त्वपूर्ण घटक म्हणजे शेतीसाठी आवश्यक असं पाणी. ही पाण्याचं व्यवस्थापन होणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याकरता प्रत्येक गावामध्ये म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे स्वतःची अशी पाण्याची व्यवस्था असणं गरजेचं आहे. त्याकरता तो शेततळ्याची निर्मिती करू शकतो, विहिरीचं पुनर्भरण करू शकतो आणि त्या माध्यमातून आपल्या शेतीसाठी पाण्याची व्यवस्था करू शकतो. आणि तिसरी महत्त्वाची जो घटक आहे तो म्हणजे हवामान. त्या शेतीसाठी, आपल्या शेतीसाठी अनुकूल असं हवामान भौगोलिक रचनेच्या दृष्टिकोनातून आहे का, या गोष्टींची पूर्तता जर आपण पाहिली तर हा व्यवसाय नक्कीच फायद्याचा आहे. त्या अनुषंगाने त्यानंतर मातीचा कस कसा आहे, ती माती त्या पिकासाठी पोषक आहे का, हे घटक जेव्हा आपण तपासतो त्याच अनुषंगाने मग बी बियाणे, ते बी बियाणं सेंद्रिय पद्धतीचं असेल का, चांगल्या प्रतीचं असेल का, त्या शेतीला रासायनिक खतांचा किंवा रासायनिक कीटकनाशकांचा अतिरेक होऊ देता कामा नये, तसा अतिरेक होता कामा नये, याकडे देखील पूर्वलक्ष ठेवलं पाहिजे आपण. आणि अशा त्याच अनुषंगाने मग जलसंधारण असेल, कीटकनाशक असतील, कृषीमाल विक्री व्यवस्थापन असेल, अशा अनेक घटकांचा जर विचार केला तर त्या अनुषंगातून शेतीचा व्यवसाय हा नक्कीच फायद्याचा आहे.
तुम्ही म्हणताय शेतीचा व्यवसाय हा फायद्याचा आहे, पण तरी सुद्धा आता बदलत्या हवामानामुळे, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतंय. सरकारनं त्यांना नुकसान भरपाई 50% वाढवली, असं जरी असलं तरी या सगळ्या परिस्थितीमुळे शेतकरी हतबल झाले असं नाही वाटत का?
नाही, शेतकरी हतबल झालेला आहे, शेतकऱ्याची मानसिकता देखील बदलते, परंतु आत्ता नुकताच केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की अवकाळी पावसामुळे किंवा गारपिटीसारखी नुकसान असेल अशा वेळेला नुकसान भरपाई म्हणून सरकारने 50% नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामागचं धोरण मी सांगतो तुम्हाला की शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा व्हावा हाच केंद्र सरकारचा देखील उद्दिष्ट आहे केंद्र सरकारचं.
सरकार.
पूर्वी जेव्हा अशा प्रकारचं नुकसान व्हायचं तेव्हा केंद्र सरकारची एक समिती यायची आणि त्या ठराविक गावाला किंवा त्या ठराविक गावात भेट देऊन त्या शेतीचं निरीक्षण केलं जायचं, कितपत नुकसान झालेलं आहे अवकाळी पावसाने म्हणा किंवा गारपीट ग्रस्त परिस्थितीमुळे त्या शेतीचं कितपत नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाची पाहणी केली जायची आणि त्या अनुषंगाने प्रति हेक्टरी किंवा प्रति एकरी असं नुकसान दिलं जायचं. आणि तेव्हा निकष असे होते की 50% अधिक जर नुकसान झालं असेल तरच ती भरपाई दिली जायची.
बरोबर.
आता असं केलेलं आहे सरकारने की 33% किंवा 33% जास्त जर नुकसान झालं असेल, मग ते अवकाळी पावसामुळे असेल किंवा अवर्षणग्रस्त परिस्थितीमुळे असेल, अशा परिस्थितीमध्ये सरकारने 33% जर नुकसान झालं असेल तर 50% भरपाई देण्याचं ठरवलेलं आहे. अर्थात ही जी भरपाई आहे ती प्रति एकरी, प्रति हेक्टरी आणि प्रति एकरी अशीच असणार आहे, जी पूर्वीप्रमाणे सरकारची जी संरचना होती त्या प्रमाणातच ती मदत दिली जाणार आहे.
म्हणजे जरी एखाद्याचं कमी नुकसान झालं 33% तरी सुद्धा त्याला नुकसान भरपाई मिळणार आहे.
त्याच्या नुकसान भरपाईच्या तुलनेत त्या पद्धतीने जी निरीक्षण समिती आहे त्या समितीने दिलेल्या अहवालानुसार त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.
हां हां. पण या सर्व परिस्थितीमध्ये नाबार्ड म्हणा किंवा प्राथमिक कृषी सहकारी संस्था आहे त्यांची भूमिका काय असायला हवी असं वाटतं?
नाबार्ड सारखी जी संस्था आहे जी कृषी आणि ग्रामीण विकास बँकेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रासाठी किंवा ग्रामीण भागासाठी बऱ्याचशा योजना राबवतं, परंतु दुर्दैव असं आहे की अशा बँकांच्या माध्यमातून ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, नाबार्डसारखी राष्ट्रीयकृत बँक आहे आणि स्थानिक पातळीवरती ज्या सरकारी सहकारी बँका आहेत त्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा योजना राबवल्या जातात.
बँका आहेत.
मग पिकांसाठी अनुदान असेल किंवा कर्ज पुरवठा असेल किंवा जोडधंदे असतील, शेतीपूरक व्यवसायाला जे पूरक ठरणारे जोडधंदे आहेत त्याकरता देखील अनेक कर्ज पुरवठा योजना आहेत. दुर्दैवाने या अशा प्रकारच्या योजना या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत.
खरंय.
आता नाबार्डच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, नाबार्डने कोणत्या प्रकारच्या योजना राबवायला हव्यात. अशा प्रकारच्या कर्ज पुरवठ्याच्या योजना तर राबवल्या जातात नाबार्डच्या माध्यमातून, परंतु अगदी अलीकडेच जेव्हा अवर्षणग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आणि अवकाळी पाऊस किंवा गारपीट असेल, अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई मिळावी याकरता नाबार्डने एक विशेष निधीची तरतूद केलेली आहे आणि ती प्रत्येक गाव पातळीवरती, जिल्हा पातळीवरती, तालुका पातळीवरती त्या त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था नाबार्डने निर्माण केलेली आहे.
हां हां हां
त्याचबरोबर गावातले जे बचत गट आहेत, जे शेतीविषयक पूरक उद्योगांसाठी कार्यरत आहेत, अशा बचत गटांना जास्तीत जास्त अनुदान किंवा कर्ज पुरवठा करावा आणि हा पुरवठा कर्ज पुरवठा करताना तो अत्यंत अल्प आणि स्वल्प व्याजदराने करावा अशी एक योजना नाबार्डने आखलेली आहे.
हां.
आणि संपूर्ण बचत गटांचं जे कृषीविषयक बचत गट आहेत अशा बचत गटांचं एकत्रीकरण करून त्यांना बँकांच्या माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न देखील नाबार्डने केलेला आहे. तेव्हा नाबार्ड काय किंवा अशा सहकारी कृषीविषयक सहकारी संस्था काय या सातत्याने कृषीविषयक आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेतच.
एखाद्या पिकाचं आधारभूत किंमत ठरवताना काय घटक विचार करायला हवा आणि दुसरं शेतकऱ्यांची क्रयशक्ती वाढेल यासाठी काय करायला हवं?
आपण आधारभूत किमतींचा जेव्हा विचार करतो तेव्हा निर्मिती खर्च म्हणजे उत्पादन खर्च आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याला मिळणारा त्याचा मोबदला या बाबतीत प्रामुख्याने आपण विचार करायला हवा.
बरोबर.
आपल्याकडे एक कृषी मूल्य एक व्यवस्था असते जी आधारभूत किमती कृषी मालाची आधारभूत किंमत ठरवत असते, परंतु ही जी किंमत असते ती एक पारंपरिक चौकट असते, त्या चौकटीत बांधली गेलेली असते. परंतु तसं न करता या समितीने अवर्षणग्रस्त परिस्थिती असेल किंवा दुष्काळग्रस्त परिस्थिती असेल, गारपीटचं संकट असेल, असे जे आसमानी संकट येतं अशा संकटावरती लक्ष वेधून त्या पद्धतीने त्या शेतकऱ्याचा फायदा व्हावा या अनुषंगाने एक नवी चौकट कृषी माल आधारभूत किमतींची एक निर्माण करायला हवी. म्हणजे आता आपल्याकडे विदर्भामध्ये कापूस असेल किंवा ऊसाचं पीक असेल, या पिकांना जर ठराविक भाव दिला गेला उत्पादन खर्चाच्या तुलनेत जर ठराविक भाव दिला गेला तर अशा प्रकारचं पीक आणि त्या पर्यायाने शेतकरी देखील वाचू शकतो आणि आत्महत्यांचंही दुष्टचक्र जे आहे ते थांबवलं जाऊ शकतं.
पण यासाठी आता जर एखादं साधं उदाहरण घ्यायचं झालं, टोमॅटो एक उदाहरण घेतलं तर आपल्याला ग्राहकांना तो 35 ते 40 रुपये किलोने मिळतो, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला मात्र त्याचे फक्त 3 रुपये मिळतात.
हो
3 रुपये किलोने तो विकतो. म्हणजे हे जे मध्ये अडते असतात, जे अडवणूक करणारे असतात, त्यांच्यामुळे हा फरक पडतो का किंवा काय नक्की याच्यावर काय करता येईल?
हो, कृषी क्षेत्रासाठी दलालांची जी साखळी आहे, अडत्यांची आपण आताच उल्लेख केला, ही दलालांची साखळी जी आहे ती संपुष्टात आणणं फार महत्वाचं आहे.
हा,
आणि त्याच करता मी आता इथे मुद्दाम उल्लेख करेन की आपल्या मुंबई दूरदर्शन केंद्राच्या माध्यमातूनच एक गाव एक परिवार ही गावांना जोडणारी आणि कृषी विकासाची एक चळवळ आम्ही राबवली होती. आणि या चळवळीचा उद्देश देखील हाच होता की प्रत्येक गावामध्ये शेतकरी जेव्हा पिकवतो तेव्हा त्या शेतकऱ्याला आपल्या पिकाचा मोबदला हा माफक मोबदला मिळणं गरजेचं असतं. तुम्ही आता टोमॅटोच्या पिकाचा उल्लेख केला, बऱ्याचदा कांद्याचे पण भाव घसरतात.
खरंय.
तर अशा प्रकारची जी पिकं आहेत ही पिकं त्या शेतीमध्ये जिथे निर्माण होतात तिथून त्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याकरता स्वतःची अशी प्रत्येक शेतकऱ्याने एक कृषी माल व्यवस्थापन विक्री व्यवस्थापन केंद्रांची निर्मिती करायला हवी. त्याकरता गावातले तरुण जे रोजगार आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांना एक चांगलं काम मिळू शकतं. आपल्या शेतातला माल हा आपणच त्याचा ग्रेडिंग करून, ब्रँडिंग करून ते ग्राहकांपर्यंत पोहोचवायचं, योग्य भावात पोहोचवायचं, माफक दरात पोहोचवायचं, असं करता येणं सहज शक्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून शेतकरी पण वाचू शकतो.
हे सामूहिक शेती त्यासाठी पर्याय ठरू शकतो.
सामूहिक शेती ही तर काळाची गरजच आहे. आता वैयक्तिक शेती किंवा वैयक्तिक एखाद्या गावामध्ये एखादा छोटासा लहानसा शेतकरी आणि त्या शेतकऱ्याने स्वतःची वैयक्तिक शेती करणं ही तोट्याची शेती म्हणता येईल. परंतु त्याच धर्तीवर तालुका पातळीवर किंवा गाव पातळीवर, जिल्हा पातळीवरती जर अनेक शेतकरी एकत्र आले आणि सामूहिक पद्धतीने जर शेती व्यवस्थापनाकडे त्यांनी लक्ष दिलं तर बी बियाण्यांचा खर्च असेल, खतांचा खर्च असेल, कीटकनाशकांचा खर्च असेल आणि पर्यायाने एकूणच संपूर्ण निर्मिती मूल्य असेल शेतीचं, हे कमी केलं जाऊ शकतं आणि त्यातून मोबदला जास्त मिळू शकतो.
आता ज्या बँका आहेत आणि विमा कंपन्या आहेत त्यांचं कृषीविषयक अनेक योजना असतात, पण त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही.
हो,
तर त्यासाठी काय करायला हवं? शेतकरी पुढे कसा येईल यासाठी काय करायला हवं?
अनेकदा काय असतं, शेतकऱ्यांच्या मनात अनेक गैरसमज असतात. आता पीक विम्याच्या बाबतीत अनेक बागायतदार शेतकरी असतात, त्यांच्याकडे मुबलक पाणी पुरवठा होत असतो, त्यामुळे त्यांना त्या अनुषंगाने विम्याची गरज वाटत नाही. आणि सर्वसामान्य शेतकरी असतो, गरीब शेतकरी असतो, त्या शेतकऱ्यापर्यंत आमच्यासाठी अशा काही पीक विमा योजना आहेत किंवा शेतीविषयक विमा योजना आहेत, या विमा योजना आमच्यासाठी कार्यरत आहेत, त्याचा प्रचार आणि प्रसार होत नाही, त्यामुळे हे शेतकरी अनभिज्ञ असतात अशा गोष्टींपासून. त्यामुळे प्रचार माध्यमांचा, प्रसार माध्यमांचा यामध्ये फार मोठा वाटा आहे.
वाट आहे.
मोठ्या प्रमाणात जनजागृती होणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने या योजना या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील आणि त्याचा जास्तीत जास्त शेतकरी फायदा उठवू शकतील.
पण पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती याची सांगड कशी काय घालावी शेतकऱ्यांना?
आपल्याकडे शेती म्हणलं की एक डोळ्यासमोर चित्र असतं, एक पारंपरिक शेतीचं, की बैलजोडी आणि शेतकरी.
हां,
परंतु काळ बदलतोय, बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांनी देखील आपली विचारसरणी बदलायला हवी. आता शेतीचा जर विचार केला तर नवनवीन अवजारं येतात, अवजारं कृषी क्षेत्रात नवनवीन अवजारं येतात जी नवीन तंत्रज्ञानाने विकसित झालेली आहेत.
बरं.
अशा अवजारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा श्रम, पैसा, वेळ वाचणार आहे. तर अशा अवजारांचा पुरस्कार करणे किंवा सेंद्रिय शेतीचा पुरस्कार करणे आणि नवीन नवीन तंत्रज्ञानाला आपलंसं करून आपल्या शेतीचा विकास करणं हे शेतकऱ्यांच्या हातात आहे.
पण एक सर्वंकष असं ठोस धोरण यावं शेतकऱ्यांसाठी, यासाठी काय करायला?
शेतकऱ्यांच्या विकासासाठी शासनाने धोरण आखणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण शेतीची अवस्था सध्या अत्यंत तोट्याची आणि दुर्दैवी अशीच आहे. त्यामुळे शेतीला वाचवण्यासाठी आणि पर्यायाने सर्वांना सर्वांना जगवणारा हा जो अन्नदाता आहे, हा कृषी आहे, शेतकरी आहे, त्याला वाचवण्यासाठी शेतकऱ्याने ठोस असं कृषी धोरण सरकारने राबवणं फार गरजेचं आहे.
खरंय.
आणि या कृषी धोरणामध्ये मग आपण सेंद्रिय शेतीपासून विचार करू शकतो की आपण सेंद्रिय शेतीचा पुरस्कार का करावा, त्याकरता लागणारी खतं, रासायनिक खतांचा अतिरेक कमी करणं, स्वतःची कृषी माल विक्री व्यवस्थापन व्यवस्था निर्माण करणं, कृषी अवजार विक्री केंद्र तयार करणं, एक गाव एक गोठा असेल किंवा एक गाव एक बियाणे विक्री केंद्र असेल, एक गाव दूध संकलन विक्री केंद्र असेल, अशा प्रकारच्या योजना सामूहिक पातळीवरती राबवून त्या यशस्वी करणं, अशा प्रकारचं एक धोरण, त्याच्यामध्ये मग अनेक स्तरावरती आपल्याला विचार करता येईल. अशा प्रकारचं एक ठोस धोरण काळाच्या ओघात निर्माण करून शेती आणि शेतकऱ्यांचा विकास साधणं हे सरकारच्या हातात आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी एकमेका सहाय्य करू असं करूनच सुपंथ असंच या मार्गावर जायला पाहिजे, तरच कृषी क्षेत्राला ऊर्जित अवस्था येईल.
अवघे धरू सुपंथ. हो हो,
सुबोधजी, आपण इथे आलात आणि उपयुक्त माहिती दिली त्याबद्दल आभार.
धन्यवाद.
वळूया इतर बातम्यांकडे. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकार सावत्रपणाची भूमिका घेत आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक यांनी आज केला. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे आज मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं आयोजित मुस्लिम आरक्षण परिषदेत ते बोलत होते. मुसलमानांना शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण मिळालं तर ते आपलं कर्तव्य सिद्ध करतील असं सुनील तटकरे यांनी यावेळी सांगितलं. भारतीय मजदूर संघाच्या महाराष्ट्र शाखेचं 21वं त्रैवार्षिक अधिवेशन आज पुण्यात सुरू झालं. कामगार मंत्री प्रकाश मेहता यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन झालं. किमान वेतन निरीक्षकांची 175 रिक्त पदं लवकरच भरण्यात येतील. असंघटित कामगारांना सामूहिक सुरक्षा देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न राहील. कामगारांशी संबंधित सर्व समित्या आणि मंडळांची पुनर्रचना करून कामगार संघटनांना प्रतिनिधित्व दिलं जाईल असं मेहता यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्रात भूदान चळवळीची जमीन मोठ्या प्रमाणात आहे. ही पडीक जमीन भूमिहीनांना द्यावी असं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी व्यक्त केलं. ते आज नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. भूमिहीनांना कमीत कमी 5 एकर जमीन द्यायला हवी, याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांना भेटणार असल्याचं ते म्हणाले. अणुऊर्जा प्रकल्पाचा आम्ही सुरुवातीपासूनच विरोध करत असल्याचं सांगून सौर ऊर्जा आणि जलविद्युत निर्मिती प्रकल्प वाढवावेत असंही आठवले म्हणाले. विदर्भाचं स्वतंत्र राज्य झालंच पाहिजे असंही आठवले यांनी सांगितलं. उरण तालुक्यातल्या धुतुम ग्रामपंचायतीच्या हद्दीत होत असलेल्या प्रदूषणामुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. या संदर्भात तातडीची बैठक घेण्याचे आदेश तहसीलदारांनी दिले आहेत.
रायगड जिल्ह्याच्या उरण तालुक्यातल्या धुतुम ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या इंडियन ऑइल टँकिंग अर्थात IOTL या रासायनिक आणि तेल साठवणुकीच्या कंपनीतून सातत्यानं होणाऱ्या नाफ्ता चोरी आणि रसायन मिश्रित वायू प्रदूषणामुळे धुतुम ग्रामपंचायत परिसरातल्या 2 चौरस किलोमीटर परिघातल्या गावांमधल्या हजारो ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलंय. या कंपनीतल्या नाफ्ता आणि इतर घातक रासायनिक पदार्थांची गळती होऊन हे पाणी नाल्यामार्फत भात आणि मत्स्यशेती तसंच खाडीमध्ये सोडलं जातं. त्यामुळे शेती आणि मच्छीमारांचं मोठं नुकसान होत आहे.
जवळजवळ आम्ही 3 वर्ष झाली गेले फेऱ्या मारतोय त्या कंपनीकडे. तर ती कंपनीचे जे आहेत, जे साहेब लोक आहेत किंवा काय, तर ती लोक म्हणजे उडवाउडवीची उत्तरं देतात. पुन्हा पुन्हा आम्ही म्हणजे बऱ्याच वेळा गेलो याच्याबद्दल की बाबा हे म्हणजे आम्हाला संरक्षण पाहिजे किंवा या कंपनीकडून संरक्षणाची गरज आहे. कारण की काय तर आता जवळजवळ इथे म्हणजे एकच गाव नाही, हा एक गाव आहे हा तर समजा खूप जवळ आहे, पण बाकीची सुद्धा आजूबाजूला भरपूर गावं आहेत अशी की त्यांच्यासुद्धा जीविताला धोका आहे याच्यापासून.
ग्रामस्थांमध्ये कंपनीच्या बेजबाबदार आणि मनमानी कारभाराबद्दल तीव्र असंतोष आहे. येत्या 8 ते 10 दिवसात प्रदूषणावर नियंत्रण मिळवलं नाही तर तीव्र आंदोलन करायचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. संबंधित कंपनीला वाढतं प्रदूषण आणि कंपनीच्या सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याचे निर्देश दिले असल्याचं उरणचे तहसीलदार नितीन चव्हाण यांनी सांगितलंय. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मात्र दूरदर्शनला प्रतिक्रिया द्यायला नकार दिला.
देशभरातल्या ग्रामपंचायतीमधून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ग्रामसेवक आणि सरपंचांना येत्या 24 एप्रिलला नवी दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमात गौरवण्यात येणार आहे. महाराष्ट्रातल्या 16 ग्रामपंचायतींची या राष्ट्रीय पातळीवरील पुरस्कार सोहळ्यात निवड करण्यात आली आहे.
भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाच्या वतीनं नवी दिल्ली इथं होणाऱ्या विज्ञान भवनात सत्कार करण्यासाठी महाराष्ट्रातल्या 16 ग्रामपंचायतींना यंदा निमंत्रित करण्यात आलंय. अमरावती विभागातल्या अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा तालुक्यातल्या चेनुष्ठा ग्रामपंचायत आणि अकोला जिल्ह्यातल्या बार्शी टाकळी तालुक्यातल्या धाबा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामसेवकांचा यात समावेश आहे.
गावामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. प्रत्येक गोष्टीच्या गावात जे फॅसिलिटीज उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. बाजार, स्वतंत्र बाजारतळ आहे, गावात अंतर्गत रस्ते आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, त्यानंतर सोलार सौर पथदिवे आहेत या ठिकाणी. असे जवळपास गावात जर एक चक्कर मारली तर पूर्ण सर्व प्रकारच्या सुविधांनी युक्त अशी ही ग्रामपंचायत आपल्याला दिसून येते.
आदर्श ग्राम म्हणून राज्यात ख्याती असलेल्या अकोला जिल्ह्यातल्या धाबा ग्रामपंचायतीनं आतापर्यंत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियानात जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला आहे. सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन कार्यक्रमात या जिल्ह्यानं विभागातून प्रथम क्रमांक मिळवला होता. दलित वस्ती विकास, कुटुंब कल्याण कार्यक्रम, निर्मल ग्राम, पर्यावरण विकास, महात्मा गांधी तंटामुक्त अभियान, पंचायत राज अभियान आदी क्षेत्रातही या ग्रामपंचायतीनं पुरस्कार मिळवले आहेत.
जे काही सभागृहाचे काम आहे, वॉल कंपाऊंड आहे समाज मंदिराचं, तेही सुद्धा 13 वित्त आयोगाच्या माध्यमातून शाहू फुले आंबेडकर अभियानाच्या अंतर्गत मिळालेल्या बक्षिसामधून ते काम केलेलं आहे. स्वच्छता, पर्यावरण संतुलन आणि पाणी ह्या सगळ्या सुविधा चांगल्या प्रकारे उपलब्ध आहेत.
राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियानांतर्गत ग्रामपंचायती, सरपंच आणि ग्रामसेवक यांचा गौरव केला जाणार आहे.
महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्यात आली. अहेरीसारख्या तालुक्यातही यंदा रोजगार हमी योजनेची कामं प्रभावीपणे राबवण्यात प्रशासनाला यश आलं आहे.
देशात अतिमागास समजल्या जाणाऱ्या 25 जिल्ह्यांमध्ये गडचिरोलीचा समावेश होतो. इथं रोजगाराची वानवा असल्यानं मजूर परराज्यात कामासाठी स्थानांतरण करतात. यावर प्रभावी उपाययोजना म्हणून जिल्हा प्रशासनानं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून स्थानिकांना काम उपलब्ध करून दिलं. त्यातूनच राज्यामध्ये रोहियोच्या कामामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा तिसरा क्रमांक आहे. जिल्ह्याला 93 कोटी 85 लाख रुपये खर्च करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. मात्र मार्च अखेरपर्यंत 99 कोटी 44 लाख रुपये रोहियाच्या कामावर खर्च झालेत. याची टक्केवारी 105 होते. खर्चाच्या टक्केवारीमध्ये राज्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, तर मनुष्य निर्मितीमध्ये 125% उच्चांक जिल्ह्यानं गाठला आहे.
पूर्वीपासून जिथे कामं होत होती तिथे तर ती आपण सातत्यपूर्ण पद्धतीनं केलीच, पण जो भाग आपला सुटत होता त्यातलाही काही भाग यावर्षी आपण वाढवलेला आहे आणि एकंदरीतच त्याचा एकंदरीत परिणाम आपल्याकडे चांगल्या प्रकारे आर्थिक खर्च आणि मनुष्य दिवस निर्मितीवर झालेला आहे.
प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं म्हणून सरकारनं महात्मा गांधी रोजगार हमी योजना सुरू केली. या माध्यमातून गडचिरोलीमध्ये विविध विकासात्मक कामं हाती घेण्यात आली. वैयक्तिक स्वरूपात शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा व्हावी म्हणून शेततळी, हागणदारी मुक्तीसाठी निर्मल ग्राम योजनेसोबतच रोहियोमधून अनुदान देऊन शौचालय उभारण्याचा उपक्रम जिल्ह्यात राबवण्यात आला. शेतकऱ्यांना बैलांच्या गोठ्यासाठी रोहियोच्या माध्यमातून अनुदान देण्याची योजनाही राबवण्यात आली. म्हणूनच गडचिरोली जिल्ह्यामध्ये रोहियोचं उद्दिष्ट पूर्ण करण्यास जिल्हा प्रशासनाला यश मिळालंय.
भाताचं कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्यात आजपासून 3 दिवसीय तांदूळ महोत्सवाला प्रारंभ झाला. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय आणि महिला आर्थिक विकास महामंडळानं संयुक्तपणे याचं आयोजन केलं आहे. तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी थेट बाजारपेठ उपलब्ध व्हावी हे यामागचं उद्दिष्ट आहे. दलालविरहित बाजारपेठ उपलब्ध झाल्यानं शेतकरी तर खुश आहेतच, परंतु स्वस्त आणि चोख मालामुळे ग्राहक वर्गालाही चांगला फायदा झाला आहे. भंडारा जिल्ह्यातल्या 38 बचत गटांच्या शेतकऱ्यांनी तांदळासोबतच गहू, डाळी, भाजीपाला आणि फळं देखील इथे विक्रीला ठेवली आहेत. 24व्या अझलन शाह हॉकी स्पर्धेच्या अंतिम फेरीत न्यूझीलंडनं ऑस्ट्रेलियाचा पराभव करत विजेतेपद काबीज केलं. आजवर ऑस्ट्रेलियानं स्पर्धा 8 वेळा जिंकली आहे, तर न्यूझीलंडचं हे दुसरं विजेतेपद आहे. त्यापूर्वी तिसऱ्या स्थानासाठी झालेल्या लढतीत आज भारतानं कोरियाचा 4-1 असा पराभव करत कांस्य पदकाची कमाई केली. मध्यंतरापर्यंत भारत आणि कोरियानं 2-2 अशी बरोबरी साधली. मध्यंतरानंतरच्या खेळातही ही कोंडी फुटली नाही. शेवटी नियोजित वेळेनंतरच्या पेनल्टी शूटआउटमध्ये भारतानं कोरियाचा पराभव केला. कोरियातल्या चँगवॉन इथं झालेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेच्या 100 मीटर एअर पिस्तूल प्रकारात जितू रायनं आज कांस्य पदक पटकावलं. गेल्या जूनपासून आंतरराष्ट्रीय स्पर्धांमधलं हे त्याचं 7वं पदक आहे. आशिया आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांमध्ये सुवर्णपदक मिळवणाऱ्या या नेमबाजाचं आजच्या स्पर्धेतलं सुवर्णपदक मामूली फरकानं हुकलं. हवामान. येत्या 36 तासात मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकणातही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 32, किमान 23, नागपूर 33 आणि 20, पुणे 34 आणि 19, औरंगाबाद 32 आणि 19, नाशिक 33 आणि 19, कोल्हापूर 32 आणि 22, रत्नागिरी 33 आणि 24, सोलापूर 31 आणि 21 आणि अमरावती कमाल 30, किमान 18 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. फ्रान्सचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी जर्मनीमध्ये दाखल. मेक इन इंडिया उपक्रमात सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं जर्मन उद्योजकांना आवाहन. मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी निवडणूक आयोगातर्फे विशेष शिबिर मोहिमेला आजपासून सुरुवात. अझलन शाह हॉकी स्पर्धेचं विजेतेपद न्यूझीलंडकडे, भारताला कांस्य पदक. विश्वचषक नेमबाजी स्पर्धेच्या 100 मीटर एअर पिस्तूल प्रकारात जितू रायला कांस्य पदक. आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीची शक्यता, कोकणातही पाऊस पडण्याचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.